तुम्हाला घरासाठी किती लोन मिळू शकतं? बँक कसे ठरवते? माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला किती गृहकर्ज मिळू शकेल हे तुमच्या उत्पन्नावर, तुमच्या आर्थिक स्थितीवर आणि तुम्ही निवडलेल्या बँकेवर अवलंबून असते. साधारणपणे तुमची मासिक हप्ता तुमच्या मासिक उत्पन्नाच्या चाळीस ते पन्नास टक्के पेक्षा जास्त नसावी. त्यामुळे तुम्ही किती कर्ज घेऊ शकता हे तुमच्या उत्पन्नावर आणि इतर खर्चांवर अवलंबून असेल. उदाहरणार्थ, जर तुमचा मासिक पगार पन्नास हजार रुपये असेल तर तुम्ही अंदाजे तीस ते पस्तीस लाख रुपयांपर्यंतचे गृहकर्ज घेऊ शकता. जर तुम्ही चाळीस हजार रुपये पगार कमावत असाल तर तुम्ही साधारणपणे अठरा ते पंचवीस लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळवू शकता.